नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यातील काही भागात पाणी टंचाईचा सामना, कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत कंत्राटदाराला ठोठावला दंड आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी नागरिकांचा प्रतिसाद. गेल्या काही दिवसांपासून ठाणे जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्याचं चित्र असतानाच दुसरीकडे जिल्ह्यातील ठाणे महापालिका क्षेत्रात 2 दिवस 20% पाणी कपातीमुळे अनेक भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागला. अतिवृष्टीमुळे नदीपात्रात वाहून आलेला कचरा पाणी उपसा केंद्रातील पंपाच्या मुखाशी अडकल्यानं ही कपात झाली आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर्स इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा होतो. त्यामध्ये पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. ठाणे महापालिका क्षेत्राचे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झाले. वाढत्या नागरिकीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणीपुरवठा होत असल्याचा दावा प्रशासन करत असला तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवते. ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. यामुळे शहरातील पाणीपुरवठ्यासाठी हा स्रोत महत्त्वाचा मानला जातो. पालिका स्वतःच्या पाणी योजनेसाठी भातसा नदीच्या पात्रावरील पिसे पाणी उपसा केंद्र इथून पाणी उचलते. परंतु गेल्या 2 दिवस नदीपात्रातून पाण्याचा पुरेसा उपसा करणं पालिकेला शक्य होत नव्हतं. यामुळेच रविवार आणि सोमवार या दिवशी पालिकेच्या योजनेतून शहराला 20% कमी पाणी मिळाले. या वृत्ताला ठाणे महापालिका पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दुजोरा देत मंगळवारपासून पाणीपुरवठा सुरळीत होईल असं सांगितलं. घोडबंदर रस्त्यावर नव्यानं बांधलेल्या कासारवडवली उड्डाणपुलाच्या एका मार्गिकेच्या सुरुवातीला सिमेंट कॉन्क्रीटचा खराब झालेला रस्ता तसंच या उड्डाणपुलावरील रस्त्याला एका ठिकाणी गेलेले तडे याची MMRDA प्रशासनानं गंभीर दखल घेत कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत संबंधित कंत्राटदाराला 50 लाखाचा दंड ठोठावलाय, तर सल्लागाराला 2 लाखाचा दंड ठोठावला असल्याची माहिती MMRDAकडून देण्यात आली. कासारवडवली उड्डाणपुलाची ठाण्यावरून घोडबंदरच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गिकेचं लोकार्पण होऊन अवघे काही दिवस झाले असतानाच या पुलाच्या सुरुवातीचा रस्ता खराब झालाय. त्याचबरोबर पुलावर एका ठिकाणी रस्त्याला तडे गेलेत, त्याच ठिकाणी लहानसा खड्डा देखील पडलाय. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेल्या या उड्डाणपुलाच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याबाबत कासारवडवली पुलावरील रस्ता खराब या मथळ्याखाली 24 जुलैच्या अंकात मटामध्ये वृत्त प्रसिद्ध झालं होतं. या पुलाच्या निकृष्ट कामाला कंत्राटदार मेसर्स जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेडला जबाबदार धरत MMRDAनं या कंत्राटदाराला 50 लाखाचा दंड ठोठावलाय, अशी माहिती MMRDA प्रशासनानं दिली. रस्त्याचा खराब भाग तात्काळ नवीन कॉन्क्रीटनं अथवा मास्टिक किंवा इतर योग्य सामुग्रीनं दुरुस्त करण्याचं कंत्राटदाराला सूचना दिल्याचं प्रशासनानं सांगितलंय. तर कंत्राटदारानं केलेल्या कामाची गुणवत्ता नियंत्रण, पर्यवेक्षण आणि देखरेखीसाठी असलेल्या सामान्य सल्लागाराला देखील 2 लाखाचा दंड ठोठावण्यात आल्याचं MMRDAनं स्पष्ट केलं. जनतेची सुरक्षितता आणि गुणवत्तेला नेहमीच MMRDA प्राधान्य देते. समस्या सोडवण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जात असून जनतेच्या सोयीसाठी उड्डाणपूल उत्तम प्रकारे दुरुस्त करण्यात येईल, अशी ग्वाही MMRDAनं दिली आहे. कासारवडवली उड्डाणपुलाचा ठाण्याहून घोडबंदरकडे जाणारा मार्ग अवघ्या काही आठवड्यापूर्वीच 8 जुलै रोजी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. या अल्पावधीतच रस्त्याच्या पृष्ठभागाची झालेली झीज आणि तडे ही बाब केवळ बांधकामाच्या गुणवत्तेवरच नव्हे तर देखरेखीच्या प्रक्रियेवरही प्रश्न उपस्थित करणारी आहे. सार्वजनिक सुविधांची दीर्घकालीन उपयोग आणि नागरिकांच्या सुरक्षित प्रवास सुनिश्चित करण्यासाठी अशा प्रकल्पांची अंमलबजावणी ही अधिक काटेकोर आणि उत्तरदायित्वपूर्ण असणं आवश्यक आहे. गणेशोत्सवाची तयारी सुरू होत असतानाच घरगुती गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. पारंपरिक शाडू मातीबरोबरच यंदा इतर नैसर्गिक साहित्य वापरून तयार करण्यात आलेल्या मूर्तीचा पर्याय उपलब्ध झालाय. पर्यावरणाचं रक्षण आणि पाण्याचं प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं नागरिक अधिक जागरूक झाले असून पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची मागणी वाढत असल्याची माहिती ठाणे शहरातील काही गणेश मूर्तिकारांकडून वर्तवली जाते. प्लास्टर ऑफ पॅरिस बंदीचा विषय हा गेले अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक बनवण्यावर भर दिला जात होता. त्यानुसार जलस्रोतांचे होत असलेले प्रदूषण लक्षात घेऊन मुंबई उच्च न्यायालयानं प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तींवर बंदी घातली होती. परंतु या निर्णयामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश मूर्तिकारांनी नाराजी व्यक्त केली होती. अखेर 9 जूनला प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवरील बंदी उठवली. या निर्णयामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसह गणेश मूर्तिकारांना देखील काहीसा दिलासा मिळाला. प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीमुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांविषयी सातत्यानं होत असलेल्या चर्चा आणि जनजागृतीमुळे नागरिकांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण झाली आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी घरगुती गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना मोठ्या प्रमाणावर मागणी असल्याची माहिती गणेश मूर्तिकारांनी दिली. यंदा पर्यावरणपूरक गणेश मूर्तींमध्ये शाडू मातीसह आणखीन काही पर्याय उपलब्ध झालेत. या मूर्ती POP आणि शाडू मातीप्रमाणे सुबक आणि आकर्षक असल्यानं नागरिकांच्या पसंतीस पडत आहेत. ठाणे, डोंबिवली, कल्याणसह इतर शहरात देखील या मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी असल्याची माहिती गणेश मूर्तिकारांनी दिली.
ज्यांच्यावर अतिविश्वास टाकला त्यांनीच गळा कापला आणि ज्यांना दुर्लक्ष केलं त्यांनीच अखेरपर्यंत साथ दिली, अशा शब्दात माजी गृहनिर्माण मंत्री आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली भावना नव्हे तर खोलवर नाराजी जाहीरपणे व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षातील ठाणे महापालिकेतील काही नगरसेवकांनी अलीकडेच पक्षत्याग करत थेट शिवसेनेत प्रवेश केला. या पार्श्वभूमीवर आव्हाडांनी पत्रकारांशी बोलताना काही नगरसेवकांवर थेट गद्दार असा आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. माझी मैत्री मंदारशी होती आणि तो फार स्पष्ट होता. त्यानं कधी माझ्याबरोबर राहून माझ्याच विरोधात काही केलं नाही, पण काही जण केवळ नाटक करत होते. मी दुसऱ्या खानदानावर जास्त विश्वास ठेवला आणि हेच माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं चुकलं, ते मला आता मान्य आहे, असं सांगत त्यांनी भावनिक कबुली दिली आहे. त्यांनी नाव न घेता श्रीकांत आणि मनोहर साळवी यांचा उल्लेख केला आणि म्हटलं, जेव्हा हा श्रीकांतला भेटायला जायचा तेव्हा मला सांगायचा, श्रीकांतलाही माहिती होतं हा माझ्याकडे, त्यांचं आमचं नातं निखळ आणि विश्वासाचं होतं, पण काही जणांनी माझ्यावर असलेली निष्ठा फसवली. त्यांनी पुढे म्हटले की माझ्या वडिलांविरोधात चुकीच्या इमारतींच्या कागदपत्रांची चौकशी होईल अशी भीती दाखवत मला वेठीस धरलं होतं, पण राजकारणात अशी खालची पातळी गाठली जाऊ नये. ठाण्यात राजकीय उलथापालथ सुरू असतानाच आव्हाड यांच्या या घणाघाती टीकेनं शिवसेनेत गेलेल्या नगरसेवकांना थेट इशारा दिला गेला. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींना अधिकच राजकीय वजन प्राप्त होते.
एकेकाळची जुनी मैत्री होती, राजकीय मतभेद विसरून आज शुभेच्छा देण्याकरिता आलेला आहात.
माझी
मैत्री आहे आमची.
मैत्री कायम आहे आणि माझ्या मैत्रीत आणि संबंधात कधी, आणि हा फार स्पष्ट होता, हा इतरांसारखा गद्दार नव्हता. यांनी आत्मन कालाकांड नाही केले. श्रीकांत याचा मित्र होता हे मला माहिती होतं, पण ह्यांनी माझ्याशी कधी गद्दारी नाही केली. माझ्याबरोबर राहून माझीच वाजवण्याचं काम ह्यांनी कधी नाही केलं. त्यामुळे याच्यावरती माझं प्रेम आहे. आणि माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चुकी होती की मी ह्या खानदानाला दूर ठेवलं का तर एका खानदानाला जवळ केलं होतं. आणि ते खानदान जे काही याच्याबद्दल सांगायचं त्याच्यावर मी अतिविश्वास ठेवला. ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक. ते मला कबूल करताना लाजही वाटत नाही. त्याच्या वडिलांनी कशा बिल्डिंगी चुकीच्या बांधल्या आहेत, त्याच्यावर कशी इन्क्वायरी बसवली पाहिजे, त्याची कागदपत्र कशी जमा केली होती, सगळं मला माहिती आहे. या असल्या गोष्टी राजकारणात करायच्या नसतात आणि द्यायची साथ तर मरणापर्यंत द्यायची असते. त्यामुळे या अशा मैत्रीमध्ये दुरावा बिरावा येत नाही. मैत्री मैत्री असते, ती निखळ असली पाहिजे, स्वच्छ असली पाहिजे. आम्हाला जेव्हा जेव्हा श्रीकांतला भेटायला जायचा तेव्हा तेव्हा सांगून जायचा की श्रीकांतकडे जातोय सर. आणि श्रीकांतला पण माहिती होतं की हा माझ्याकडे आहे. ठीक आहे, नंतरच्या राजकारणामध्ये काय जे काय बदल झाले त्याच्यात त्याला जावं लागलं, त्याला काय नाही विचार.
परंतु तुम्ही तुमच्या कळव्यातल्या भाषणांमध्ये अनेकदा उल्लेख केलेला आहे, केनी कुटुंबियांचा असेल किंवा साळवी कुटुंबियांचा असेल, यांनी मला नेहमी साथ दिली.
हे बघा, मनोहर
परंतु असं कोण कोण नेमकं गद्दार, नेमकं रोष कुणाकडे आहे?
साळवी या माणसाबद्दल मला आजही आदर आहे, उद्याही असेल आणि परवाही असेल. हा माझ्या जवळ होता, आहे आणि राहील.
पण ज्यांनी माझ्या जवळ असल्याचं नाटक करून माझा गळा दाबला त्यांच्याबद्दल न बोललेलो बरं. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधकाम प्रकरणी ठाणे महापालिकेत चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. खान कंपाऊंडमधील बेकायदा बांधकामं हटवण्याची जबाबदारी अतिक्रमण विभागाच्या लिपिकांची असताना त्याऐवजी कर विभागातील लिपिकांचा बळी देण्यात आलाय. वरिष्ठ अधिकारी स्वतःला वाचवत असून त्यामध्ये कनिष्ठ कर्मचाऱ्यांना बळी देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येतो. दरम्यान या प्रकरणी संतापलेल्या कर विभागातील कर्मचाऱ्यांनी आज उपायुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांची भेट घेत निलंबन करत लिपिकांना न्याय देण्याची मागणी केली आहे. मुंब्र्याच्या खान कंपाऊंड येथील 17 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे महापालिकेचे अधिकारी चांगलेच कामाला लागले. या बांधकामाप्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे आदेश न्यायालयानं दिल्यानंतर पालिकेच्या 2 सहाय्यक आयुक्तांसह 2 लिपिकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. सहाय्यक आयुक्तांमध्ये तत्कालीन सहाय्यक आयुक्त फारुख शेख आणि भालचंद्र घुगे यांचा समावेश आहे. तर लिपिकांमध्ये ज्यांचा बेकायदा बांधकामाशी संबंध नाही अशा कर विभागाच्या लिपिकांचा समावेश केल्यानं पालिका वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. ज्या कर्मचाऱ्याचा अतिक्रमण विभागाशी किंवा थेट बेकायदा बांधकामांशी संबंध नाही अशा कर विभागातील लिपिकांना निलंबित करणं म्हणजे मोठे बकरे वाचवण्यासाठी छोट्यांना बळीचा बकरा बनवले. या प्रकारामुळे पालिकेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून वरिष्ठांच्या चुकांची किंमत कनिष्ठ कर्मचाऱ्यांना का मोजावी लागते असा सवाल कर विभागातील कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. शहरातील इमारतींना मालमत्ता कर लावण्यासाठी सर्वेक्षण करताना बेकायदा इमारतींच्या नोंदी अतिक्रमण विभागाला देऊनही या बांधकामांकडे दुर्लक्ष करून या नोंदींवर सहीच करत नसल्याची माहिती कर विभागाच्या लिपिकांनी उघड केली आहे. बेकायदा बांधकामांची माहिती देऊ नका अशी दमबाजी देखील अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांकडून केली जात असल्याचं कर विभागातील लिपिकांचं म्हणणं आहे. बेकायदा बांधकामांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या ऐवजी माहिती देणाऱ्या दिव्यातील कर विभागाच्या लिपिकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यानं भविष्यात इतर प्रभाग समितीच्या लिपिकांवर देखील कारवाईची भीती व्यक्त करण्यात येते. ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा रंग भरलाय. यावर प्रतिक्रिया देताना मनसे नेते अविनाश जाधव यांनी म्हटलंय की ठाकरे बंधू एकत्र आल्यावर कुठलाही ABCD plan चालणार नाही. महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होणार. महानगरपालिका निवडणुकीवर भाष्य करताना त्यांनी ठामपणे सांगितलंय की ही निवडणूक मराठी माणूस आपल्या हातात घेणार, कोणताही राजकीय डावपेच इथे चालणार नाही. तसंच युती आघाडीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज ठाकरे यांचाच असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दिल्ली भेटीवर प्रतिक्रिया देताना जाधव म्हणाले, राजसाहेब जर महाराष्ट्राच्या हितासाठी जात असतील तर त्यात राजकारण नाही. या आधीच्या मुख्यमंत्र्यांनाही ते भेटलेत.
गणेशोत्सवाबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत जाधव म्हणाले की महाराष्ट्राचा हा उत्सव भोंग्याशिवाय साजरा होऊ शकत नाही. फार कमी मंडळ आरतीसाठी भोंगे वापरतात, मात्र नियम लावताना हे लक्षात घ्यावं. ते पुढे म्हणाले की मशिदीच्या आत नमाज ऐकला जातो, त्यासाठी बाहेर भोंगे लागत नाहीत. आमचा देवही शांतपणे ऐकतो. वर्षभर आणि 5 दिवस यामध्ये फरक आहे हे आव्हाड यांनी समजून घ्यावं. भोंग्यावरून पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या वक्तव्याला महत्त्व प्राप्त झाले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील काही भागात पाणी टंचाईचा सामना, कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत कंत्राटदाराला ठोठावला दंड आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी नागरिकांचा प्रतिसाद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.